Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव तालुक्यातील जातेगावला मजुराचा सर्पदंशाने मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या घाटमाथ्यावरील जातेगाव येथील देविदास बाळू शेळके वय वर्ष चाळीस या बांधकाम मजुराचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जातेगाव येथील मजूर देविदास बाळू शेळके हा स्वतःच्या घरकुलाचे बांधकाम सुरू असताना जवळच असलेल्या सिमेंटच्या गोणी घेण्यासाठी गेला असता त्यात दडून बसलेल्या कोबरा जातीच्या सापाने दंश केला. जवळच असलेल्या कामगारांनी व सर्पमित्र रामेश्वर सोनवणे यांनी देविदास बाळू शेळके यास नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. त्यांची तब्येत जास्त असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान सर्पमित्र रामेश्वर सोनवणे यांनी सदर सर्पाचा शोध घेत त्याला पकडले व त्याच्या अधिवासात सोडून दिले. देविदास शेळके यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुलगी असा परिवार आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.